नमस्कार. आजच्या बोधकथेचं नाव आहे उपकार. एकदा एक वाघ आणि वाघीण आपल्या पिल्लांना गुहेत सोडून शिकारीसाठी दूर जंगलात जातात. 2 दिवस परत ते परत आलेच नाही. इकडे पिल्लांना खूप भूक लागली. कलकल ऐकून एका बकरीला त्यांची दया आली. तिने वाघिणीच्या पिल्लांना आपले दूध पाजले. पिल्लांच्या जीवात जीव आला. आता बकरी रोज येऊन त्यांना दूध पाजू लागली. एक दिवस पिल्ले पोट भरल्यानंतर मस्ती करू लागली. तेवढ्यात तिथे 7 दिवसानंतर वाघ आणि वाघीण परतले. बकरीला पाहून आयती शिकार मिळाल्याच्या आनंदात तिच्यावर वाघ झडप घालणार इतक्यात वाघाची पिल्ले म्हणाली, आई बाबा, या शेळीने आम्हाला दूध पाजून मोठे केलंय. ही नसती तर आम्ही मरून गेलो असतो. हिचे आपल्यावर उपकार आहेत. तुम्ही तिला मारू नका. त्यानंतर पिल्लांचे ऐकून वाघ खुश झाला आणि तिला कृतज्ञतेने म्हणाला, आम्ही तुझे हे उपकार विसरणार नाही. आता तू स्वतंत्रपणे आनंदाने जंगलात एकटीसुद्धा वावरू शकतेस. कुणीही तुला त्रास देणार नाही याची मी ग्वाही देतो. तेव्हापासून सदर बकरी मोठ्या धाडसाने जंगलात स्वच्छंदीपणे कुठेही फिरू लागली. त्यानंतर एकदा तर बकरीला वाघाच्या पाठीवर बसून उंच झाडांची पाने खाताना एका कबुतराने पाहिले आणि कुतूहलाने त्याने बकरीला या किमयेबद्दल विचारले. बकरीने त्या मोठ्या पक्ष्याला सर्व हकीकत सांगितली. उपकाराचे महत्त्व कबुतराच्या लक्षात आले. आपण असेच महान कार्य करायचे असे त्या कबुतराने मनातल्या मनात ठरवले. त्यानंतर एकदा कबूतर उडत असताना त्याला काही उंदराची पिल्ले दलदलीत फसलेली दृष्टीस पडतात. ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती अधिकच खोल जात होती. शेवटी कबूतर त्यांना अलगद बाहेर काढतो. उंदराची पिल्ले ओली झालेली असतात, थंडीने कुडकुडत असतात. पक्षी त्यांना आपल्या पंखात बऱ्याच वेळ चांगली ऊब घेतो. थोड्या वेळाने आपल्या घरट्याकडे जाण्यासाठी कबूतर उंदरांच्या पिल्लांचा निरोप घेतो आणि भरारी घेण्याचा प्रयत्न करतो, पण काही केल्या त्याला उडता येईना. तो अस्वस्थ झाला आणि त्याने त्याचे कारण शोधले.
उंदराच्या पिल्लाने ऊब घेता घेता कबुतराने संपूर्ण पंख कुरतडले होते. फडफडत फडफडत कसाबसा कबूतर तेथून बकरीपर्यंत पोहोचले आणि त्याने बकरीला विचारले, तू पण उपकार केलेस आणि मी पण उपकारच केले, पण दोघांना वेगवेगळे फळ अर्थात अनुभव कसे मिळाले? त्यानंतर बकरी हसली आणि गंभीरपणे म्हणाली. आजच्या कथेचं तात्पर्य बघण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकत राहा. मॉरल ऑफ the story: उपकार कधीही वाघासारख्या पुरुषी व्यक्तीवर करावेत, उंदरासारख्या स्वार्थीवर नाहीत. कारण असे स्वार्थी लोक नेहमी आपल्या स्वार्थाकरिता दुसरा पर्याय शोधत असतात. स्वतःचा स्वार्थ साधला की सच्चा व प्रामाणिक माणसाला पण विसरण्यात स्वतःची धन्यता मानतात. मात्र पुरुषी स्वभावाचे निस्वार्थी आणि बहादूर लोक आयुष्यभर उपकार करणाऱ्याला लक्षात ठेवतात. आजची बोधकथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.